नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यात मंगळवार सहा मे रोजी संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पाऊस दाखल झाला असून मंगळवारी दुपारापासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास गुजरात भागातून पावसाने जिल्ह्याच्या दक्षिण भागात शिरकाव केला आणि रात्री जिल्ह्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यांसह आणि चमकणाऱ्या विजांसह मुसळधार पाऊस कोसळला. मात्र या अवकाळी पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली असून अनेक ग्रामीण भागातील ग्रामस्थ नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर मंगळवारी मनोर मस्तान नाक्याला सुद्धा या अवकाळी पावसान झोडपले. मस्तान नाका येथे पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्याने मुंबई अहमदाबाद महामार्गालगत कोहिनूर बिल्डिंग भागात लावलेला भला मोठा होर्डिंगचा काही भाग खाली कोसळला आहे. मात्र त्यावेळी त्या भल्या मोठ्या होर्डिंग खाली कोणी नव्हते, नाही तर मोठी दुर्घटना घडली असती. कारण एरवी संध्याकाळी या होर्डिंग खाली अनेक लोक बसलेले असतात किंवा आजूबाजूला मेजिक, दुचाकी, चारचाकी वाहने उभ्याच असतात, तर अनेक लोकांचा तेथे वावर असतो. मात्र काल जेव्हा या होर्डिंगचा काही भाग खाली कोसळला त्यावेळेस त्या जागी कोणी नसल्याने मोठी दुर्घटना टळली. मस्तान नाका येथे कोहिनूर बिल्डिंग भागात असलेला हा भला मोठा होर्डिंग कोहिनूर बिल्डिंगचा असल्याच समजत आहे. त्यामुळे याबाबत एका पत्रकाराने कोहिनूर बिल्डिंगचे मालक बाबू खातीब यांच्याशी याबाबत विचारणा केली असता त्यांनी उद्धटपणाची भाषा वापरत जेव्हा दुर्घटना घडेल तेव्हा बघू असं उत्तर दिले. त्यामुळे त्यांनी या होर्डिंगसाठी परवानगी घेतली होती का आणि त्यांना परवानगी कोणी दिली याची चौकशी होणे गरजेचं आहे, कारण भविष्यात अशा होर्डिंगमुळे मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तर सध्या पावसाळ्यात असे मोठमोठे कमकुवत असलेले होर्डिंग काढून टाकले तर सुरक्षेच्या दृष्टीने योग्यच राहील. मात्र याच्यावर कुणाचे लक्ष दिसून येत नसल्याने पावसाळ्यात प्रचंड वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे अशा मोठमोठ्या होर्डिंग कोसळून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच पालघर जिल्ह्यात अनेक ठिकाणी असे बेकायदेशीर होर्डिंग लावलेले आहे, तर त्या होर्डिंगचा आकार परवानगीपेक्षा जास्त आहे का, ते अनधिकृत बेकायदेशीर आहे का, याची प्रशासनकडून चौकशी होणे सुद्धा गरजेचं आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस पालघर क्राईम रिपोर्टर खलील अहमद पटेलची रिपोर्ट.